सोलापूर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. त्यांचे प्रतिस्पर्धी भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनीही प्रचार सुरू केला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी मागील दोन निवडणुकीत सलग दोन खासदार भाजपचे निवडून दिले. या दोन्ही खासदारांनी पुन्हा मतदारांना तोंडही दाखवले नाही. शिवाय भाजप सरकारविरोधी असलेली नाराजी आता चव्हाट्यावर येत आहे. त्यातच काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांची कन्या आमदार प्रणिती शिंदे या नेमका प्रचार करीत आहेत. राजकारणात टायमिंगला मोठे महत्त्व असते. ज्याला हे टायमिंग साधता येते त्याला अचूक यश मिळते. प्रणिती शिंदे यांनी सातत्याने असेच टायमिंग साधले आहे. आज पुन्हा त्यांनी याचा प्रत्यय दिला. सोलापूर मतदारसंघातील मोहोळ मतदारसंघात सध्या राजू खरे हे नाव आघाडीवर आहे. मोहोळचे भावी आमदार म्हणून त्यांना ओळखू लागले आहेत. खरे यांनी अल्पकाळात मोहोळ मतदारसंघातील लोक आपल्या कार्यशैलीने आकर्षित केलेले आहेत. सध्या मतदारांची मोठी संख्या त्यांच्याकडे आहे. साहजिकच लोकसभेच्या उमेदवारांना राजू खरे यांच्याशी जवळीक साधणे अपरिहार्य बनले आहे. असे असले तरी भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी अद्याप राजू खरे यांच्याशी संपर्क केला नाही आणि हीच संधी साधून प्रणिती शिंदे यांनी राजू खरे यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली आणि अचूक टायमिंग साधले. राजू खरे यांनीही त्यांचे उचित स्वागत केले. प्रणितीताई शिंदे यांनी साधलेले अचूक टायमिंग राम सातपुते यांना मात्र साधता आले नाही.
लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार प्रणितीताई शिंदे या आज पंढरपूरच्या दौऱ्यावर आले असताना एक आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून जातीचं लेकरू आपल्या घरी आलं तर त्याचा सत्कार करणं, अतिथी भव स्वागत करणं ही आमची परंपरा आहे. आणि shivasena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यावेळेला शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेला त्यांच्या विरोधात शिवसेनेतर्फे उमेदवार सुद्धा दिला नाही. सुप्रिया सुळे ज्यावेळेला राज्यसभेवर खासदारकीला उभारल्या त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेचा उमेदवार दिला नाही. आणि प्रतिभाताई पाटील ज्यावेळेला या देशाच्या राष्ट्रपती म्हणून निवडणूक लढवत होत्या त्यावेळेला भाजपाच्या विरोधात जाऊन एक मराठी मुलगी माझी या देशाची राष्ट्रपती होती आणि म्हणून माझा शिवसेनेचा प्रतिभाताई पाटीलला पाठिंबा आहे, अशा पद्धतीचे विचार shivasena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आजपर्यंत मांडले. त्यांच्याच तालमीत गेली चौतीस वर्ष आदरणीय माझे गुरुद्वारी एकनाथरावजी शिंदेसाहेब, आदरणीय रामदासभाई कदम यांच्या नेतृत्वाखाली चौतीस वर्ष काम करत असताना एक सामाजिक बांधिलकी आणि आंबेडकरी चळवळीतल्या एक आमच्या अग्रगण्य भगिनी आज या लोकसभा मतदारसंघातून उभारलेल्या आहेत. आणि त्या आज इथं सहज जाता जाता माझ्या घरी सदिच्छ भेट देऊन गेला आणि अतिथी भव म्हणून मी त्यांचं स्वागत केलं.
एवढ्या चांगल्या पद्धतीत स्वागत केला. आपण तुम्हाला माहिती आहे की मी ही निवडणूक लोकसभेची लढत आहे आणि चळवळीचे सगळे आहेत. आपल्याला संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी जो उमेदवार आणि जो पक्ष लोकशाही वाचवण्यासाठी काम करेल, आपण सगळ्यांनी त्याच उमेदवाराला साथ द्याल अशी मी आशा बाळगते. कारण का जे सत्ताधारी आहेत ते उलट संविधान बदलण्याचा कट कारस्थान करत आहेत. त्यांचे दोन खासदार रेकॉर्डवर स्पीचमध्ये भाषण करताना बोलतात की आम्हाला संविधान बदलायचं आहे, आणि असं जर असेल आणि बाबासाहेबांचं लिहिलेलं संविधान जर कोण बदलायचं कट कारस्थान करत असेल तर आपण त्यांच्या विरोधात शंभर टक्के मतदान केलं पाहिजे. एवढीच एक तुमची बहीण आणि तुमची लेक म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगते. आपण मला साथ देणार देतच आहात त्याबद्दल मनापासून आभार. जय हिंद.
जय हिंद.